भाजी नाही, बरोबर नाही लय.
तर बघू शकता तुम्ही, दाजीला आलेला आहे घाम. तुम्ही म्हणता ना घाम, दाजी झालेले आहेत घामो घाम. हे बघा, लय घाम आला दाजीला का. तुम्ही म्हणता संगीत कसं काय घामा घाम, दाजीनं काय असं काम केलंय? तर दाजीनं काय काम केलं आहे तुम्हाला सांगते मी. ढेन भाजीपाला माया मला फुटाणे आणले. हे बघा भावना बहीण आहे का, फुटाणे आणले दाजीनं मला. नाही बिचारे दाजी घामा घाम झाले हो माय. बघू शकता आहे का. मला भाजी मंडीला पाठवती.
मला भाजी मंडीला पाठी हमी केली जा, स्वतः जात नाही बरं का, जातीने पुढे संग भांडणं करून येते.
<laughs>
मागे त्या बाहेर एक आलू हाणलं तिने,
वा, असं नसतंय, असं नसतंय दाजी, असं नसतंय.
काय सांगून झाले कोथरी म्हणून. काय असं तुझा
बरं असं असतंय का बरं, असं असतंय का बरं सांगा बरं.
दुसऱ्या बाजू तुझा जायला
हां नाही तुम्ही सांगा, असं असतंय का बरं? तुम्ही मला खायला का नाही आणलं बरं?
ते काय आणली फुटाणी मग ते
फक्त फुटाणे चिवडा नावा.
फुटाणे फुटाण्याने काय होतं माहिती आहे ना?
काय होतंय? कॅल्शियम वाढतंय.
हां, धारधूर बी होते,
काय धडधड होते?
धारधूर.
धड. <laughs> आणि दाजी मेथीची भाजी कम नाही आणली होय?
अजून तुला तेच सांगतो ना मी, बरोबर नाही मेथी भाजी तर.
काय हे बघा टमाटे आणले, ते बघा बटाटे आणले, लसूण नाही आणलं दाजी.
अहो लय महाग आहे तसं.
बाप, आणि एवढं तुम्ही 200 रुपयात आणले का?
हे आणतो ना अजून.
आहे ना बघा माणूस ना, बघा हे माणूस आहे ना पैसे झापीत आहे मला आहे का. आता 200 रुपये देत, 300 रुपये दिले, ते 100 रुपये द्यायला मला वापस देत. आणि काय म्हणते तर तिला महाग आहे भाजी मंडी, लसूण नाही आणला आणि अद्रक पण नाही आणली.
अद्रक आणली ना,
आणली अद्रक आणली, लसूण नाही आणला.
फक्त लसूण लसूण आणतो ना, लसूण आणतो,
काय राव दाजी असं असतंय कुठं?
लसूण माहित.
लसूण आहे का 60 रुपये 50 रुपये पावशेर, ते पण कळे कळे माहिती आहे ना तुम्हाला? त्या कले जिथं कुठं 10 रुपये पावशेर त्याला कोणी हुंगत नव्हतं. खरी गोष्ट सांगा आधी. असं होतंय ना काही काही की काही पण महागच होतंय. महाग आधी टमाट्याचं महाग झाले, टमाटे शेपच्या बरोबर गेले 200 रुपये किलो. कुठं कांद्याचं महाग. अरे माणसाला जगू देत आहे का नाही रे? हाव रे, गरीब माणसाने काय करायचं, काय खायचं? गरीब माणसाने, आमच्यासारख्या गरीब माणसाने काय खायचं तुम्ही सांगा भावान बहीण. मटण पण आणायला पैसे लागतात. मी दिसते का बाबू? मटण पण आणायला पैसे लागतात. आ तुम्ही सांगा काय करायचं माणसाने? मला लय कदर द्यायला, मी लय डिप्रेशन मध्ये आले. एवढे महाग भाजी, एवढे महाग कसे खायचे रे?
बघा भावना बहीण नाही का, पाहिलं का दाजी मध्ये मिरची कोंब डोळ्यामध्ये, मग रड, मग आसू येईन म्हणे.
एक बाई नाही का युट्यूबवर इक्स लावते, इक्स रडू येत नाही तिला.
इक्स लावला रडती, रड येत नाही तर विक्स लावला रडती. पण मग इथं सगळं खोटे लोकांचं चालतंय. युट्यूब म्हणजे कसं आहे माहितीये का, इथं खऱ्याचा जमाना नाहीये भावना बहिणो. जो दिखता है वही बिकता है, अशी गोष्ट इथं. तुम्ही खोटं नाटक दाखवा, काही दाखवा, पण हा खोटं नाटक पाहिजे हा, त्याच्यामध्ये काहीतरी माल मसाला पाहिजे हा, तेव्हा लोक टच करून बघणार. तर झालंय असं. एक सांगायची गोष्ट म्हणजे भाजीपाला आता आणलाय, आता स्वयंपाक करायचा, भाजी करायची आणि भाजी काय करावं तेच समजा नाही भावना बहिणो. बघू आता. कांदे काय किलो आणले त्यांनी?
हम्म.
कांदे काय किलो आणले?
तेच पण
तरी पण कसे?
15
वा, 15 रुपये किलो. त्या दिवशी मला ते माणूस 10 रुपये किलो देत होता, 20 रुपयाचे 2 किलो, तरी मी घेतले नाहीत बाजारात.
नाही महाग.
भाजी एवढी महाग झाली ना, गरीब माणसाचं काय खरं नाही हो. लयच गरीब माणसाचं लय बेकार आहे हो. लय एवढी महागाई झाली ना, हर गोष्टीवर जीएसटी लागू आहे, हर वस्तूवर. कांद्यावर जीएसटी, मेथीवर जीएसटी, मिरचीवर जीएसटी, काय राव, अद्रकवर जीएसटी, पालकवर जीएसटी, कोथिंबीरवर जीएसटी, असं असतंय. फुटाण्यावर जीएसटी. चला मी फुटाणे खाते चला. आणि हो, भाजी मंडी मी भरीतच होते, भरीत होते की लगेच आली सानिया भेटायला. दुसरं काय म्हणजे भेटायला म्हणजे तिला ताण लागली होती, ती पाणी प्यायला आली. भाजी मंडीमध्ये आली होती सानिया, तर म्हणली चला आता ताईच्या इथं घरी पाणी गिनी प्यावा चहा. तर म्हणलं चल बाबा चहा आपण पिये, म्हणलं आहे की नाही बरं. तर अशी गोष्ट झाली बरं का भावना बहिणो. गेल्या म्हणजे बरेच बघा 4-5 महिने झाला असं तिनं व्हिडिओ काढला, म्हणजे आपण व्हिडिओ काढला होता बघा तिचा, आठवतंय का तुम्हाला भाजी मंडीमध्ये? हां, तर तो व्हिडिओ तिचा म्हणजे खूप म्हणजे व्हायरल झाला होता आपल्या याच्यावर. आणि त्याच्यावरच मग तिनं काय केलं माहिती आहे का, ID खोलली इंस्टाग्रामची, आणि मग नंतर त्याच्यावर व्हिडिओ सुरू केले की बाबा चला समजा लोकांनी आपल्याला पसंत केलं आहे. तर अशी गोष्ट झालेली. जेव्हा मी समजा ते व्हिडिओ काढला होता तेव्हा ती समजा भरपूर म्हणजे आमचे व्हिडिओ व्हायरल झाले. तर मग म्हणलं, ती म्हणली चला, म्हणजे मला मग काहीतरी मदत कर, मला काहीतरी सांग यूट्यूबचं याच्याबद्दल त्याच्याबद्दल, मला एवढी काही माहिती नाही आहे. मला कसं आहे माहिती आहे का, हे बघा जर आपल्यामुळं जर कोणाचं भलं होत असेल, आपण काय हे नाही करलो, तिला फक्त सांगायला की बाबा यूट्यूबचं कसं असतंय काय असतंय, इंस्टाग्रामचं कसं असतंय, दुसरं बाकी काय नाही बरं का भावना म्हणून.
काही लोक लय हे आहेत बरं का, सांगत नाहीत काही लोक. बापरे, मला तर आहे ना, तुम्हाला काय सांगू, अक्षरशः तुम्हाला तर सांगितलेलं आहे भावना बहिणो, मायावाल्या यूट्यूबच्या आहे ना एक जाईने 2 वर्षाची कमाई खाल्लेली भावना बहिणो, काय सांगू. पण नको, आपलं मेहनतीचं परवडतं आहे की नाही, हरामाचं काही पचत नसतंय. खरं आहे का खोटं आहे भावना बहिणो?
या मित्रांनो चाय प्यायला.
हा, तर मग आम्ही आता चहा
संगीता ताईच्या घरी आले मी चाय प्यायला.
आली तर
मला खूप आनंद भेटला. मी आले तर मला खूप छान बोलली ताई, पाणी पाजलं, चाय बनवली.
जेवण करून जाय बाया.
जेवण करायला मला, जेवण करून जाणार आहे मित्रांनो मी. तुम्ही पण या जेवायला.
हा, या या सगळेजण या, आपण जाऊ सानियाच्या घरी हा जेवायला. या सगळेजण, कोणी ते म्हणा या या सगळेजण. पण असं नाही म्हणणार, चला आमच्या घरी चला, संगीता ताईच्या घरी या. तर चहा पितो बरं का भावांनो बहिणींनो. चहा पिऊस तर पण दम नाही आमच्यासारख्या ब्लॉगरला, नुसते व्हिडिओ कसं काढते ते समजत नाही. आणि मग नंतर आम्ही काढले थोडे रील, एक दोन रील्स काढले. त्याच्यात पण <laughs> दाजी हसाय, दाजी म्हणले पागल झाली म्हणले. मला काय करावं मग आता, थोडंफार आता आली तर रील्स करावंच लागणार आहे. खरं का खोटे भावना म्हणून. खूप छान मस्तपैकी डान्स केला. सानियाला म्हणलं जेवून जा, ती म्हणजे नको गं बाई म्हणे, मी जेवण नको म्हणे, आता दुसऱ्या वेळेस नक्कीच येईन ना म्हणे, तेव्हा मी तुझ्या घरून जेवून जाईन म्हणे. म्हणलं ठीक आहे, म्हणलं नक्कीच आहे, म्हणलं तुला मस्त मटण बाजरीच्या भाकरी छानपैकी तुला जे काय आवडते. ती म्हणली तुला मला तुझ्या हातची मटणाची चटणी खायची. म्हणलं ठीक आहे, तुला मटणाची चटणी पण मस्तपैकी खाऊ घालते. तर नक्कीच लाईक, शेअर, फॉलो, कमेंट करायला विसरू नका भावांनो बहिणो. एक एक लाईक करा, सबस्क्राईब पण करा. गरीब माणसाला सपोर्ट करा करा यार, प्लीज यार. इथं खऱ्याची दुनिया नाही हो, खोट्याला हे करतात हो. खरं माणूस आहे ना मागच आहे हो. प्लीज यार, लाईक करा भावांनो बहिणो, सपोर्ट करा यार, please please please. Love you सगळ्यांना.